कनवाडच्या अक्षय कोळी कुटुंबियांना न्याय द्या, हिंदू जनआक्रोश मोर्चाची मागणी. जिहादी विचारसरणीच्या समूहाकडून नेहमीच हिंदूंवर विनाकारक अत्याचार केले जातात. त्यामुळे हिंदूंच्या संरक्षणासाठी एकजूट करून लढा देणं गरजेचं आहे. याकरता हिंदू समाजात जनजागृती करून अन्यायग्रस्त कुटुंबांना संरक्षण देत जिहादींच्या हिंदूवरील अत्याचाराला सडेतोड उत्तर द्या, असं आवाहन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय. शिरोळ तालुक्यातील कनवाड इथं घडलेल्या अमानुष घटनेत विधर्मींकडून अक्षय कोळी यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आला आणि घराची तोडफोड करण्यात आली. या प्रकरणात पीडित अक्षय कोळी आणि त्यांच्या कुटुंबावर अन्याय झाला असून अक्षय कोळी व कुटुंबियांना न्याय मिळावा, त्यांच्या पाठीशी उभं राहत सकल हिंदू समाज यांच्या वतीनं गुरुवारी शिरोळ तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात कनवाड इथं झालेल्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. या प्रसंगी आमदार संग्राम जगताप बोलत होते. हरिभक्त परायण संग्राम भंडारे बोलताना म्हणाले की इस्लामी सत्ता निर्मितीसाठी विधर्मींकडून हिंदूंवर जाणीवपूर्वक अत्याचार करण्याचे प्रकार वारंवार घडतात. आपलं रक्षण करण्यासाठी हिंदू समाज एकवटला पाहिजे. यानंतर हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं शिरोळचे तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांना निवेदन देण्यात आलं. कनवाड प्रकरणातील आरोपींवर कठोर कारवाई करण्यात यावी, पीडित कुटुंबाला तातडीनं न्याय द्यावा, भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी प्रशासनानं ठोस पावलं उचलावीत, अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी दिलीप मानगावे, श्री माने यांनी मनोगत व्यक्त केलं. कोल्हापूर जिल्ह्यातील हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी आणि सकल हिंदू समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. या मोर्चासाठी पोलीस प्रशासनाकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.